मित्रांनो नमस्कार. टेलिफोनपासून ते मोबाईलपर्यंतची जर्नी आपण आज पाहणार आहोत. अठराशे शहात्तर साली अलेक्झांडर ग्राहम बेल यांनी टेलिफोन शोधला. तो वायर्ड फोन होता, तारांनी जोडलेला फोन होता. लोकांना वाटायला लागलं की जर ताराशिवाय बोलता आलं तर. त्यामुळं चौवेचाळीस वर्षानंतर एकोणीसशे चाळीस ते पन्नासमध्ये Radio सिग्नल वापरून कम्युनिकेशन चालू झालं. लोक एकूण एकाला बोलायला लागले. त्या काळी पोलीस, आर्मी अशा विशेष ठिकाणी वायरलेस फोन वापरायला जाऊ लागले. पण ते वायरलेस फोन आकाराने जाड आणि जड होते आणि सर्वसामान्यांसाठी तर बिलकुलच नव्हते. जगप्रसिद्ध कंपनी मार्टिन कूपर, जी आजची मोटोरोला कंपनी आहे, या कंपनीने पहिला हँडहेल्ड मोबाईल फोन बनवला आणि हा जो मोबाईल आहे याचं नाव होतं मोटोरोला डॅनटॅक. जवळपास या मोबाईलचं वजन एक किलो सांगितलं जातं. मात्र तीस मिनिट बोलता येईल इतकीच या मोबाईलची बॅटरी होती. आणि मोबाईल बनवल्यानंतर त्या काळी त्यांनी पहिला कॉल आपल्या कॉम्पिटिटरला केला. त्यानंतर टेक्नॉलॉजी थोडी फास्ट व्हायला सुरुवात झाली आणि लोकांपर्यंत मोबाईल पोहोचायला एकोणीसशे ऐंशी ते नव्वदमध्ये सुरुवात झाली. एकोणीसशे ऐंशी आणि नव्वदचा काळ हा एकोणीसाव्या शतकामधलाच होता. त्यामुळं मोबाईल महाग असल्यामुळे काही श्रीमंत लोकांकडेच मोबाईल यायला सुरुवात झाली. त्या मोबाईलच्या टू जी नेटवर्कसोबत एस एम एस आणि कॉल सुरू झाले. नंतर दोन हजारच्या दशकामध्ये सर्वसामान्य माणसापर्यंत नोकिया आणि सॅमसंग मोबाईल यायला सुरुवात झाली. त्यानंतर दोन हजार सातला सर्वांनाच आश्चर्यचकित वाटेल असा आयफोन आला आणि दोन हजार सात पासूनच स्मार्टफोनचं युग सुरू झालं. या स्मार्टफोनमुळं touch screen, internet, apps, camera हे एकदम आश्चर्यचकित करणारा आयफोन होता. आणि दोन हजार सात पासूनच या मोबाईलच्या युगामध्ये एक चमत्कार झाला. मोबाईल बनवण्याचं एकमेव कारण हे होतं की जे दूरचे लोक आहेत त्यांना जोडता येईल यासाठी मोबाईल बनवला होता. पण मोबाईल आपल्याला जोडतोय की आपल्यापासून वेळ चोरतोय, आज याकडे कुणाचंच लक्ष नाही. मोबाईलमुळं ज्ञान, माहिती, जॉब, एंटरटेनमेंट हे एकदम अगदी सोपं झालं. पण या मोबाईलच्या फायद्यासोबतच काही मोबाईलचे तोटे पण आले. आपण रील पाहतो, स्क्रोल करतो, या पाच मिनिटाच्या नादामध्ये आपण कधी अर्ध्या तासापर्यंत किंवा एक तासापर्यंत रील पाहत बसतो याचा आपल्याला मेळच लागत नाही. अगदी जसा विचार केला जातो त्या टाईपच्या रील यायला सुरुवात होतात. मोबाईल इथपर्यंत आपला माइंड हॅक करत आहे. रिअल लाईफ कुणाची कशी आहे काय माहीतच नाही, पण या रीलच्या नादामध्ये आपण कंपॅरिझन चालू केलं. स्मार्टफोन निघून आज जवळपास वीस वर्ष होत आहेत. आपण कशा प्रकारे मोबाईलचा यूज करतो याचा विचार करणं गरजेचं आहे. आपण मोबाईलचा योग्य फायदा जरी घेत नसाल तरी योग्य नुकसान मात्र आपण झेलणार आहोत. मोबाईल एंटरटेनमेंटसाठी चांगला आहे, पण याच मोबाईलमुळं आपलं डिस्ट्रॅक्शन वाढत आहे, आपलं फोकस वाढत आहे, शांतता भंग होत आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं, या मोबाईलच्या नादामध्ये आपण स्वतःपासून दूर जात आहोत. मोबाईल किंवा इंटरनेट हे काय वाईट नाहीये, पण या मोबाईलचा ओव्हरयूज होतोय, जास्त वापर होतोय, हे मात्र नक्की वाईट आहे. तुम्ही मोबाईल ओव्हरयूज करत असाल, गरजेपेक्षा जास्त वापरत असाल, मोबाईलचे दुष्परिणाम मी काही तुम्हाला सांगू इच्छितो. त्या अगोदर मोबाईल तुमच्या हातात आहे की तुम्ही मोबाईलच्या हातात आहात हे कमेंटमध्ये नक्की सांगा. मोबाईलमुळे डिस्ट्रॅक्शन वाढत आहे, हळूहळू तुमचं फोकस कमी होत आहे. डिस्ट्रॅक्शन आणि फोकस जर कमी असेल तर सक्सेसचे रेट खूप कमी असतात आणि आपल्या जीवनामध्ये कोणत्याही क्षेत्रामध्ये सक्सेस होण्यासाठी एका गोष्टीवर फोकस राहणं आणि डिस्ट्रॅक्शन कमी असणं खूप गरजेचं असतं. त्यानंतर जी मोबाईलची लाईट आहे ती कंटिन्युअस आपल्या डोळ्यावरती लाईट पडत असते, त्यामुळे डोळे जळजळ करणे, झोप उशिरा लागणे, दिवस थोडा भका जाणे किंवा थोडी चिडचिड होणे याचे कारण पण मोबाईलची लाईट असू शकते. आपण एका जागी मोबाईल वापरत असल्यामुळं आपलं शरीर सुस्त होतं. जास्त मोबाईल पाहिल्यामुळं डोकं पण दुखू लागतं. इंस्टाग्राम रील्स, वाय टीच्या रील्स आपण कंटिन्युअस पाहत असतो, त्यामुळं कम्पॅरिझन चालू होतं आणि तिथूनच एन्झायटी आणि ओव्हर थिंकिंग व्हायला चालू होते. काही वेळेस तर असं होतं की आपल्यासमोर माणूस असतो पण आपली नजर मोबाईलवर असते. आपण एक टाईमचं जेवण करायला विसरतो पण मोबाईलमध्ये चार्जिंग करायला विसरत नाही. त्यामुळं मोबाईल तुम्ही वापरा, मोबाईलला तुमचं आयुष्य वापरायला देऊ नका. हे जे मोबाईलचे न दिसणारे रेडिएशन आहे याचे दुष्परिणाम घातक होऊ शकतात. जर झोपतेवेळी तुम्ही मोबाईल तुमच्या छातीजवळ ठेवत असाल किंवा वरच्या खिशामध्ये ठेवत असाल तर या रेडिएशनमुळे तुमच्या छातीवर ताण येऊ शकतो, तुमचे हार्ट रेट चेंज होऊ शकते, बेचैनी आणि घबराट वाढू शकते. त्यानंतर कंटिन्युअस तुम्ही मोबाईल खिशामध्ये ठेवत असाल आणि रात्रीच्या झोपतेवेळी पण मोबाईल खिशामध्ये ठेवत असाल तर तुमची स्पर्म क्वालिटी कमी होण्याची शक्यता असू शकते. त्यानंतर फर्टिलिटीवर पण परिणाम होऊ शकतो. डॉक्टरसुद्धा मोबाईल खिशामध्ये न ठेवण्याचा सल्ला देतात. तुम्ही वाटलं तर डॉक्टरशी बोलून कन्फर्म करू शकता. माझं तर साफ म्हणणं आहे की झोपतेवेळी मोबाईल बॉडीच्या दूर ठेवा. यानंतर लहान वयामध्ये मोबाईलचं ॲडिक्शन असणं याचा पण हेल्थवर परिणाम होऊ शकतो. थोडक्यात जर सांगायचं म्हणलं तर गरजेपेक्षा जास्त मोबाईल यूज करू नका. जे आपले लहान मुलं आहेत त्यांना मर्यादित मोबाईल वापरायला द्या. आज आपण आपली आपल्या लहान मुलाची जर काळजी घेतली नाही तर पुढे चालून कदाचित शरीराला किंमत मोजावी लागणार आहे. तुम्ही जर थोडं लक्ष दिलं असेल तर या मोबाईलच्या रेडिएशनमुळे, या मोबाईल टावरच्या रेडिएशनमुळे पक्ष्यांचं प्रमाण फारच कमी झालेलं आहे. जवळपास चिमण्या नाहीशा झालेल्या आहेत. प्रत्येक पक्षाची जी संख्या होती ती थोडी थोडी कमी होत आहे. त्यामुळं मोबाईल जितका छान आहे तितका घातक पण ठरू शकतो जर तुम्ही याचा जास्त वापर करत असाल तर. त्यामुळं गरजेपेक्षा जास्त व्हॅल्यू ह्या मोबाईलला देऊ नका. होईल तेवढा मोबाईलचा वापर कमी करा आणि होईल तेवढं निसर्गासोबत जुळण्याचा प्रयत्न करा. आपल्या शरीराची, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला व्हॅल्युएबल वाटला असेल तर हा व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.